तर मंडळी दुपारचे बारा वाजलेत आणि आम्ही फॉर्मल घातलेलं आहे आणि श्रुतीने साडी नेसली आणि जे काही देवाचं काम होतं ते आम्ही करून घेतलेलं आहे. म्हणजे श्रुतीचं नाव तिकडचं मिरगुले आणि मिरगुल्यांचं जे देव असतं तिथे आपण पाया पडायला गेलो होतो. जे काही रिच्युअल्स होते ते सगळे पूर्ण केले. आणि हे आहे श्रुतीचं घर आणि आपली गाडी आपण इथे श्रुतीच्या काकांच्या घरात तिथे पार्क केली मस्त सावलीमध्ये. मग अशी इथे होती, मग सगळे तिचे बॅग्स वगैरे काढले आणि इथे पार्क केले. आणि आता आम्ही चाललेलो आहे कुठे?
विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात.
विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात. आणि पप्पा पण आहे सोबत, श्रुतीचे पप्पा म्हणजे माझे सासरे बुवा.
हां
आता कुठे जातो आपण? काका पण येत आहे?
विठ्ठल रुक्माईच्या हम्म.
हां काका म्हणजे
काका पण. आता इथे कधी असतो तो प्रोग्राम? आता काय जोरदार या सोळाला तुकाराम बीचचा प्रोग्राम म्हणजे जोरदार असतो.
सोळा तारखेला. हां, तुकाराम बीच जोरदार फुल.
तर आपण प्रयत्न करूया यायला, म्हणजे येणारच आहोत आपण, म्हणजे ठरवलंच आहे तसं की तुकाराम बीचचा जो प्रोग्राम असतो यांच्याकडे यावर्षी संडेसुद्धा आला आहे.
हां
होळीच्या मला वाटतं दोन दिवसानंतरच आहे.
हा, संडे आहे, संडे संडे. हा
म्हणजे मी गेल्या वर्षीची व्हिडिओ बघितलेली तुमची, गेल्याच्या गेल्या वर्षीची, मस्त एकदम वारकऱ्यांचा सगळ्या पेहराव केलेला, सगळ्यांनी पालखी बिलकी होती मस्त.
अच्छा, हा गेल्या वर्षी वारकऱ्यांची जास्त आहे. हां, जोरात असते ते.
तर यावर्षी आपण येऊ.
सकाळी म्हणजे पंधरा तारखेपासूनच आमची सुरुवात असते ती.
अच्छा.
सोळा तारखे सहा तारखेपासून आमचा प्रोग्राम चालू होतो. सा साडेपाच साडेपाच वाजल्या पाच वाजल्यापासून
सकाळी
सकाळी साडेपाच पाच वाजता
पाच वाजल्यापासून प्रोग्राम चालू होतो सकाळी. मग ते पालखी, पालखीच्या नंतर ते गुलाल उधळणे, कीर्तन, भजन, नंतर
बोला. प्रवचन होतं, कीर्तन
चालू दिवसभर चालूच मग, चालूच
जेवण. हां,
दिवस चालू
मग.
चालूच.
चालू.
मग जेवण, मग दो जेवण झाल्यानंतर दुपारची पालखी, दुपारची पालखी सत्यनारायणाची पूजा, त्याच्यानंतर हरिपाठ,
हां.
हां,
हरिपाठानंतर जेवण, मग जेवण झाल्याच्यानंतर मग कीर् कीर्तन असतो परत, नाही तर मग भजन गावातले असतात.
जेवण, कीर्तन, परत कीर्तन असतं बारा वाजेपर्यंत, भजन सत्यनारायण.
हां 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 जबरदस्त.
हां हां, नाही नाही, येऊ येऊ नाही, आलंच पाहिजे.
येऊ येऊ आम्ही यावर्षी नक्की येऊ.
नक्की झाल्या पाहिजे.
येऊ येऊ कसं आहे, आल्याच पाहिजे.
यायचं आहे आपण, यायचं आहे ना?
यायचं यायचं, येणारच आहे, येणारच आहे.
तिकीट बुक झालंय, तिकीट बुक झालं.
तो एक आमचा देऊळ तिकडे आहे, मेन देऊळ गावचा, गावचा देव आमचा तिकडे आहे, त्या तिथे होळी पण आमची तिकडेच असते.
अच्छा अच्छा, होळी तिकडे असते.
पाठीमागे होळी तिकडे असते ना, जाऊन तिकडे होळी असते.
हां हां हां.
मस्त मूर्ती एकदम विठ्ठल रखुमाईची, ज्ञानेश्वर माऊलींची आणि तुकाराम महाराजांची.
हा नाही ना, मस्त. या पहिल्या बाहेर होत्या तिकडे
मस्त. अच्छा, हा ते गेल्याच्याच गेल्या वर्षी काहीतरी आतमध्ये आणले ना?
गेल्या वर्षी आतमध्ये, गेल्या वर्षी गेल्या वर्षी आतमध्ये घेतल्या.
हां हां हां, बरोबर बरोबर.
त्याच्या पहिले बघितले तर तुम्ही बाहेर होते ते.
मस्त मस्त मस्त. तर म्हणजे दुपारचे साडेतीन झालेत, थोडं थोडं ऊन आता कमी होते आणि आम्ही आता निघालेलो आहे परत परतीच्या प्रवासाला. पण त्याआधी आपल्याला जायचं आहे, आता आपण इंदापूरमध्ये साळशेतमध्ये होतो आणि इथून आपल्याला जायचं आहे कोशिंबेला, म्हणजे पुढच्या साईडला टुवर्ड्स रायगड. श्रुतीची मावशी आहे तिथे आपल्याला जायचं आहे. मस्तपैकी गाडी सावलीत उभी केली होती ती, आता परत सगळ्या सॅडल बॅग्स वगैरे सगळं लावायचं आहे. बॅग्स पॅकिंग चालू आहे आता. एवढ्या मोठ्या तुम्ही म्हणाल एका दिवसासाठी आपण ह्या ज्या सॅडल बॅग होत्या त्या का आणल्या होत्या त्याचं कारण दाखवतो. हे बघा, तिथे शेंगांचं झाडांना शेंगा बघा किती लागल्या. आणि आता त्या सॅडल बॅग पॅकिंग चालू आहे सॅडल बॅगचं.
हा तेच की नाही. निघाल नाही, टाइम आहे तुम्हाला तुम्हाला हा मग तेच बोलतोय.
दोघांचे जॅकेट मस्त लावलेत खुंटीला. आणि श्रुतीच्या पप्पांनी म्हणजे बाबांनी शेंगा बघा किती पॅक केल्यात.
हा हो हो, थंड पाणी.
आता ह्या जातील आपल्या सॅडल बॅगमध्ये.
हम्म?
हाय.
एका दिवसात एका ब्लॉगमध्ये तीन चेंज केले, तीन चेंज.
रिटर्न तीन चेंज, आता चौथा पण होईल.
हा हा ना.
काय ड्रेस काय?
परत अजून चेंज होतील.
चलो बॅग पॅकिंग, कपडे खाली ठेवले,
ते टावेल वगैरे काय? टावेल काय?
हा,
ह्याला काय लागणार नाही ना आपल्या कपड्याला, की हे टॉप बॉक्समध्ये ठेवूया, तुकडे करूया का याचे?
टॉप पण ते गरमीने हे होणार, खराब झाले तर सुकून जाणार.
काय ही बॅग ती ही भर, साडी भरते तुझी कशावरती बांधतेस?
हा, ते मम्मी देईल मला.
गावची भेट म्हणून बघा पै शेंगा घेतल्यात एकदम मजबूत बांधून दिल्या पप्पांनी.
काय तुला पाहिजे बाकीचं?
बॅग भरली सॅडल बॅग आमची अशी शेंगांनी.
शेंगानेच.
<laughs> शेंगा एकदम जास्तच मोठ्या आहेत, आपल्या सॅडल बॅगमध्ये पण जात नाहीत ना टॉप बॉक्समध्ये पण. पप्पा आता कापून देतात, ते कापावे लागतील. ऑप्शन होता नाही कापायचा आणि सुकतील म्हणून, पण आता ऑप्शन नाही आपल्याकडे. श्रुतीच्या पप्पांना बघितलं, आता आईला आईची ओळख नाही करून दिली. माझ्या सासूबाई काय करा. मस्त दुपारी आम्ही जेवलो, चिकन वड्यावरती ताव मारला आणि मस्त एकदम अर्धा तास झोपलो, फ्रेश वाटलं.
मस्त झोपलो.
श्रुतीच्या मनात जायचं नव्हतं परत, ॲक्च्युली माझ्या मनात पण नव्हतं जायचं परत. गावी आलो की जायचं मन करत नाही. येऊ नंतर आम्ही कधीतरी कधीतरी म्हणजे आता थोड्या लवकरच यायचं आहे, <laughs> थोड्या दिवसांनी परत यायचं आहे.
कुठे जातो आपण आता?
आता चाललोय भांबरुडाचा पाळा तोडायला. पोपटी लावायची आहे मुंबईला जाऊन कुकरमध्ये.
कशासाठी? ॲक्च्युली हां ॲक्च्युली आमचा प्लॅन होता, जर आम्ही इथे थांबलो असतो तर पोपटी लावली असती. हा टाईम आहे ॲक्च्युली पोपटीचा आणि हा जो भांगरोळीचा पाला असतो त्याचा. पण श्रुती असे बोलली की भांगरोळीचा पाला आलाय तर तो घेऊन जाऊया. तर मोठी आई काढून देत आहेत आणि ह्या भांगरोळीचा पाला आम्ही मुंबईला घेऊन जाणार आहोत. आणि काय करणार आहोत?
आणि कुकरमध्ये पोपटी लावणार आम्ही, कारण का आपल्याकडे तर सीन हे नाही करू शकत, काय झालं मडक्यात तर लावू शकत नाही, आता कुकरचा झोल करायला पाहिजे काहीतरी जुगाड.
कुकरवाला पोपटी बनाएंगे आज. हां ओके. घराच्या अगदी बाजूला असा भांगरोळीचा पाला आहे आणि इथे आंब्याची झाडं, हे बघा इथे चिकू आहेत, चिकू पण लागले आहेत त्याला.
आहेच का?
हो आहेत ना, हे काय
छोटे छोटे असतील एकदम.
आहेत.
कुठला घेऊया?
हे कुठे गेले? हां हे बघा, मगाशीच बघितलेले, बोललो गेले कुठे. हे बघा चिकू आहे. मामाच्या गावची आठवण झाली. चिकू म्हटलं की मामाच्या गावी ना चिकूची एवढी झाडं आहेत ना घराच्या बाजूला, आणि एका एका झाडाला एवढे एवढे पेरू, पेरू बोलतो चिकू, चिकूच्या झाडाला चिकू रे. मोठे भांगरोडीचा पाला देत आहे.
वस्तीला राहिले असते आपण संध्याकाळीच लावले मग.
पोपटी लावली असती ना. ऑफिसला जायचंय.
हा ना,
काय यार गावाला की जायचं काहीतरी मन नाही होत.
मन ना ते तू चार दिवस जरी आपण राहिलो असतो ना तरी तेच झालं असतं.
<laughs> ते तर असंच कसं होतं.
कळलं काय?
भांबरूड भांबरूड त्याचा स्मेल मस्त येतो.
पहिल्यांदा सासरवाडीला आलोय, बॅगा भरून पाठवत आहेत. <laughs> आई आई हसतंय वाटतं.
स्मेल बघ, स्मेल याचा
हा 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 जबरदस्त.
स्मेल भारी. यात यात आपल्याला ओवा घ्यायला लागेल फक्त.
असं ओव्या ओवासारखाच वास येतो थोडाफार ना.
हम्म. हे धुवून घ्यायचं पाला हे.
पाला ना
हम्म, हम्म.
तर तू हा टाकता, आम्ही नाही टाकत.
धुवून घ्यायला लागेल. मग नाही टाका तू खूप.
मी नाही टाकत कुकरला पाला.
अरे मस्त लागतो उलट, चव येते त्याने.
हा लागतं, हा भरता
हा त्याचा असं थोडीशी स्मेल टाईप जरी आला ना, हा
स्मेल यायला तर ना मस्त होतं.
थोडासा का
ते पिकेले काढून टाक.
ते तिथं घरात साफ करू.
घराच्या बाजूला अर्धी सुकले. आता टाइम,
हे बघ, हे अशी पानं घेतात, मी कापते नको, हे घेतो.
पानं घेऊ ना. हा चालेल, चल साफ करू आपण इथं घरापासून.
हे बघ,
आता फक्त पानं घ्यायची आपल्याला.
हम्म वजन नाही, वजन ते यूज पण नाही त्याचं ना परत.
हा वजन नको ना. हा ह्याचा तर काय उपयोग नाही ना.
आणि लगेच तो हे होतो, मुरजून जातो. मुरजून मुरजून
हा बघ असं पाला घे.
मुरजून
मुरजून जातो, मुरजून. काय भाषा माझी, मुरजून जातो.
ब्लॉगमध्ये बोलायला शिकली, पहिलाच ब्लॉग. कॉन्फिडन्स तर देखो, माझ्यापेक्षा एकदम भारी, next Level.
Next level, next level. शिकायला पाहिजे काहीतरी.
हा पकड,
नको एवढं नाही, एवढंच नाही.
तितक्यात नको. कॉन्फिडन्स बघा, माझा पण नव्हता वर्षभरात, माझा पण एवढा नव्हता. कडक बोलली, क्या बात आहे. खास गोष्ट आहे जी काय आहे ते आम्ही सांगू शकत नाही. <laughs> एकदम खास गोष्ट आहे, सगळ्यात खास गोष्ट.
मोठे बनवून दिलं असतं ना पोपटी.
हा आता
पोपटी लय मस्त बनवते.
मोठी आई मस्त करते.
जायचं आहे ना, आता काय करणार.
पोपटी लय मस्त बनवते संध्याकाळी पोपटी बनवते.
येऊ येऊ आम्ही पोपटीसाठी वेगळे येऊ एकदा.
शेतामध्ये बनवते बाहेर, आपल्या इथं बाहेर बाहेर.
इथं बनवले सांगणार.
हा चुलीवरची ती म्हणजे अशी लाकडं जाळून केलेली ती वेगळीच पोपटी ना.
अंगणात बनवतात.
मस्त वाटते.
हा
तशीच बनवली असते.
इथे सगळं डायरेक्ट कौलावर चिकन,
आमच्या आता पोरावर आली ना, काय ग
हा
कौलं तापवतात.
चिकन किती लय जास्त ती आमची सगळी आली का.
एक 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 असं सांगतायत की राहायचं मन होतं आता. <laughs> खरं तर आज टॉप बॉक्सचा पुरेपूर वापर केला जातोय. <laughs> हा हा एवढा वापर नाही झालेला आज.
पपई पण टाकूया काय?
हे बघा शेंगा बघा कसल्या घेतल्या, पुरेपूर वापर.
जातारी पण जातात की नाही?
जात जात आहेत,
मी पपई आणते.
पालावर ठेवूया. या फक्त धाडधूड होऊ दे नको बस. पपई परफेक्ट परफेक्ट एकदम पर- अरे रे महत्वाची गोष्ट राहिली.
आणि हे
क्या है क्या है?
सांगायचं नाही बाबा, नाही ते येतील लगेच संध्याकाळी.
हम्म. मिरगुळ्यांचा स्पेशल मसाला हा, सिक्रेट मसाला.
सिक्रेट मसाला पोपटी झाली.
हा पोपटीचा मसाला ऍक्च्युली तर जाऊ दे, आता आम्ही सांगून टाकलं ना, पोपटीचा मसाला आहे तो, पोपटीचा मसाला.
पोपटीचा मसाला नको नको.
<laughs>
अजून ते आईला द्यायचे ते वडे
ते पण टॉप बॉक्स मध्ये घे.
टाकू ते तसं.
हा हा भर तू, आण तू सगळं. मी लडाखला पण एवढा वापर नाही केलेला या टॉप बॉक्सचा. म्हणजे कोकणातून आपण जेव्हा घरी जातो तेव्हा रिकाम्या हाताने जात नाही, एकतर आठवणी घेऊन जातो आयुष्यभराच्या, आणि हा कोकणी मेवा. ही अजून काय ना काय आणतेच आहे, काय संपतं की नाही?
सासरवाडीला पहिल्यांदा जावं तर काय जास्त स्पेशल.
हा ना,
हे हल्ला ना पाहिजे.
हा हल्ला नाही पाहिजे असं नाही सांगू शकत काय.
हा पण हलेल थोडंसं ते तेच ओके.
ठीक आहे, डन, पॅक किया जाए बंद.
तिजोरी तिजोरी बंद केली.
अभी सीधा बंबई खुलेगी. नाही नाही नाही, मध्ये तिकडे आपण कोशिंबीला जाणार आहोत, तिथे उघडे. तर आता फटाफट रेडी हो, निघूया. तोपर्यंत आपण सॅडल बॅग माउंट करूया. चला निघतो, चला चला,
चला बाबा, बाय
हा चला.
हो चला.
बाय बाय.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
सो मंडळी आता वाजले आहेत सव्वा चार, साडेचार होत आलेत. आपल्याला जायचं आहे कोशिंबेला, म्हणजे रायगडच्या आधीच आहे. इथून मला वाटतं एक अर्धा पाऊण तासाचं अंतर आहे. तिथे श्रुतीच्या मावशीला आपल्याला भेटायचं आहे आणि श्रुतीच्या आजी आजोबांना, म्हणजे श्रुतीच्या मम्मीच्या आईवडील आपल्याला चांगले ओळखतात, कारण आपल्या मित्राचंच गाव आहे ते. म्हणजे आपण गेलो होतो होळीमध्ये स्वप्नीलच्या गावी बऱ्याच वेळा. चला.
दे इथे. तिचे नखरे बघा. मग अशी हिने वेगळं चेंज केलेलं, आता परत वेगळं चेंज. ऐकते काय? आता ते रायडिंग जॅकेट घातलंय ड्रेसवरती, कारण तिकडे मावशीकडे जायचं आहे. आणि त्याच्यावरती परत हे स्कार्फ बांधलंय, ती बलाकला वगैरे सगळं आत ठेवलंय. आता ती जाऊन तू परत ते चेंज करणार. हा, हेच करत बसायची. एका दिवसाच्या ट्रिपमध्ये किती चेंज केलं का? हा, प्री वेडिंगला आली का तू? काय रे देवा. उडी बाबा, उडी बाबा, उडी बाबा. कोशिंबळे तळे. आपले होळीचे वगैरे ब्लॉग्स तुम्ही बघितले असतील इकडे. मी, स्वप्नील, गौरव आणि कोण होता, ओंकार होता मला वाटतं. येस, इथे त्यांची होळी होते. बंटी काय लग्नात दिसला नाही, इकडे गायब झाला.
हो, दिसला नाही.
हा,
मी आलो लगेच लग्न लावून.
ते सांगतो, दिसलाच नाही. हा बंटी म्हणजे काय?
दिसतंय का मी?
ब्लॉग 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 मध्ये शिलच पाणी बिणी दिलंच नाही.
<laughs> मावशी, ह्या मावशी यांच्यासाठी खास आम्ही आलो इथे, खास माणसासाठी.
शेंगा घ्यायला कलिंगड घ्यायला.
मुगाच्या शेंगा भाजता येतात ना?
या बाईचं चाललंय काय, जाती काय ना काय भरते. आता मावशीकडून काय ना काय.
मला भाजत
हे काय घेतलंय?
अरे मी काय सांगते,
हे काय देताय तुम्ही? काय देताय? काय देताय?
हा बघ काय पण ना काढत आहे.
काय देताय तुम्ही सांगा.
काय करतेस?
हे काय करताय काय?
पोपटीसाठी आम्ही शेंगा जमा जमा करायला आलो आता. पोपटीचा भांबरूडचा पाला तिकडे घेतला सालशेतला, आता कोशिंबीर शेंगा घेतोय.
हा, सगळीकडून एक एक काय ना काय जमा करते.
मग माझे
सॅडल बॅग आणलं तर भरूनच न्यायचं वाटतं आता.
ए काय करायचं, काय उकळून खायचे की भाजी करायची?
तर मावशीने आमच्यासाठी ह्या कोणत्या कोणत्या शेंगा आहेत मावशी?
पोपटीला टाकतात ना
ह्या घेवडीच्या पोपटीला चालतात, ह्या बघ भरलेल्या आहेत
घेवडे टाक भरले आहेत ना, दाखवते ना मी.
घेवड्याच्या.
हा, घेवडी घेवडी.
घेवडी आहेत, याची भाजी पण करू शकतो. माझ्या सासरकडचे खुश होतील एवढ्या शेंगा बिंगा माहेरच ना आणते तर. अरे त्यांचा टबर टबर जाणे काय पोपटी खायला मजा येईल.
हा, आणि दुसरी काय?
मुगाच्या शेंगा
मुगाच्या शेंगा आहेत आपल्याकडे, मूग असतात ना ते ही
भाजून खायच्या.
फरसबी.
फरस, हे फरस बी नाही,
नाही नाही, मग
वालाच्या शेंगा,
वाल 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 वालाच्या शेंगा आहेत या.
वाल वालाच्या तुम्ही.
वालाच्या शेंगा अगं काढायला होतात.
आणि अजून अजून काहीतरी आहे ना?
काय अजून काहीतरी स्पेशल आहे माझ्यासाठी?
अजून काय ठेवलं?
स्पेशल आहे हे बघ.
गावठी आहे, त्याला काय बोलतात?
माझ्यासाठी स्पेशल आहे.
आवरा.
ए, गेले गेले कलिंगड गेले, जिवंत आहेत ना.
पळतायत, जिवंत आहेत की काय? हा, कलिंगड.
अरे कलिंगड काय फोन करून मागवले, सांगितलेले कलिंगड स्पेशल आणून ठेवा.
बघा, हे सगळं आम्हाला आता घेऊन जायचंय. कशात ठेवून न्यायचं आहे की गळ्यात बांधणार?
कसं घेऊन जाणार आम्ही माहित नाही, कसं घेऊन जायचं माहिती नाही.
हे माझा तसा पण फोटो टाकते.
हो, तसा पण काय इकडे बघा,
दे
त्याला काय आता आहे?
तुम्हाला बघतायत सगळी लोक.
आता बघ व्हिडिओ.
नको
सांगा काय काय देताय तुमच्या लाडके लेकीला, काय देताय?
हे तोंड बघ कसा आणि काय पण दाखवते कुठं नको.
ए काय करू, हे वेगळ्या भर ना,
त्या वेगळ्या भरते. ह्या भर, ह्या भर, ह्या भर.
ह्या भरू मिक्स.
भरते भरतो भरते द्या.
त्या ह्याच्या त्या भात.
भरते आपलाच आहे बरा.
चल बंटी आमच्या बरोबर येतो, चल आमच्या बरोबर चल, Bye bye.
Bye bye Mumbai.
हे स्वप्नीलचं घर.
शेंगा
शेंगा बघा इथे पण बघा, शेंगा बघा कसले पान, एक पण पान नाही पण शेंगा आहेत, हजारो शेंगा आहेत.
काय
हरभरा, हरभरात ना ही मटकी.
ही वारवायला लागते.
मग आता वाळवणार ना,
हा, त्याच्यानंतर ती
तरी बाशी
दाखवा आता, करूनच दाखवा तुम्ही. हम्म हम्म मस्त आहे, बारीक एकदम जबरदस्त. हे काय आता?
वा वाला असं बोलले ना तुला.
हा हा हा
बरोबर काय?
नाही काय
थांब थांब घेतो. हा हे सुकलेलं आहे वालाच्या शेंगा एकदम मस्त सुकल्या आहेत ना.
तो व्हिडिओच घेतोय. मग ह्याचं वाल निघणार हे वास
हम्म हम्म
बडबड नको.
हम्म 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 आई ना भेटत.
कडवे वाल म्हणतो त्याला.
हा
गुड्डी बस वरती बस शेतावर
हा मग बरं ना.
एकदम मस्त.
कधी आला तुम्ही?
मला झाला महिना, मी लग्नाला गेलो होतो तुमच्या.
अच्छा अच्छा.
लग्नाला होते मामा.
बस वरती. ए व्हिडिओ घेतेस का काय?
ओळखला? हा नाही ओळखलात?
नाही जावई
गुड्डीचा नवरा.
माझा नवरा.
मग आता त्याला काही बघितलं
मग बघितलंय, किती वेळा आलोय मी.
हा
हा बरोबर. नाही
नाही ओळखलात?
नाही,
लक्षात नाही.
लक्षात नाही.
माझा नवरा आहे तो.
बघितली आता बदलतो.
बघितला.
तू लग्न लग्नाला आलीच नाही. हो का?
चला चला, बाय बाय.
काय
तू येतेस, चल चला. गणपती बाप्पा मोरया.
मोरया. हा बाय.
सव्वा सहा झाले आणि आम्ही निघालेलो आहे कोशिंबळेवरून परत घर घरी परतीच्या प्रवासाला. श्रुती मला घेऊन आली आपल्या घरी, म्हणजे माझ्या सासरवाडीला घेऊन आली. पहिल्यांदाच आलेलो, त्यामुळे लोकांनी एवढं
भरभरून.
भरभरून प्रेम दिलं ना, आणि बॅगा पण भरभरून दिल्या आहेत. आता या सगळं भरलंय आमचं, टँक बॅग, टॉप बॉक्स, दोन्ही सॅडल बॅग. गावी आल्यावरती असंच असतं, माणसं रिकामं असं कोणाला पाठवत नाही, काही ना काही देत असतं आणि हेच त्यांचं प्रेम असतं. परत आता घरी चाललोय, अं, परत असं गावावरून घरी जाताना इच्छा होत नाही घरी जाताना, पण काय करणार, तर जावं लागेल. उद्या आपल्याला जायचं आहे जॉबवरती. तर आपण पुढचा दौरा आपला कुठे असेल काय असेल ते आपण इंस्टाग्रामवर अपडेट करूच. आणि आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो केलं नसेल तर पटपट जाऊन फॉलो करा. इथे स्क्रीनवरती आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक येत असेल जे काही. तर मंडळी संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आणि आम्ही आता निघालेलो आहे परत परतीच्या प्रवासाला घरी. आणि आता हळूहळू मावळत आलाय, सनसेट सुद्धा होतोय. हा बघा इथे मस्त असा सनसेट आम्ही बघितला आणि आता चाललोय परत घरी मुंबईला, मुंबईच्या दिशेने. आता मला वाटतं एक बरोबर किती चार तासाचं अंतर आहे, पण आता एक तास एक्स्ट्राच पकडूया, कारण आपल्या सॅडल बॅग्स भरलेल्या पण आहेत आणि आता मुंबईच्या ट्रॅफिकमधून जायचं आहे म्हणजे एक तास पुढेच पकडायला लागेल आपल्याला. त्यामुळे आता आम्ही मध्येच पुढे थांबायचा प्रयत्न नाही करणार, आता नॉनस्टॉपच जाऊ. जर भूक लागली तर कुठेतरी थांबू, तेव्हा अंधार होईल. त्यामुळे व्हिडिओचा शेवट आपण इथेच करतोय. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि कसं वाटलं श्रुती मग तुला
मस्त वाटलं, मस्त होती माझी फर्स्ट राईड.
फर्स्ट राईड मजा आली?
फर्स्ट राईड मस्त झाली माझी, मस्त मेमोरेबल आहे, खूप मेमोरेबल आहे.
हां हां
खूप आठवणी आहेत माझ्या राईड सोबत या आता.
मग हां ना, मग नेक्स्ट टाइम राईडला येणार माझ्यासोबत?
हम्म. हा म्हणजेच काय, आता तर कंटिन्यू करायचे राईड आपल्याला.
हां हा. सो श्रुतीचा एक्सपिरियन्स कसा होता हे तुम्ही बघितलं आणि आपला पण बऱ्याच वेळानंतर हा छोटासा का होईना एक राईड होती, मजा आली, मला सुद्धा बरं वाटलं. एक आत्मसुख जे असतं ते अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मिळत असतं आणि या छोट्या छोट्या गोष्टींमधून मिळालेलं सुख असतं ना ते काही वेगळंच असतं. असो, तर रजा घेऊया इथेच आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Bye bye.
Bye bye.